नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बीटरूटचे पराठे करून दाखवणार आहोत आपल्या चॅनेलवर. बीटरूटचे पराठे खाण्यासाठी खूप हेल्दी असतात. तर सर्वात प्रथम आपल्याला हे बीट धुवून आणि खिसून घ्यायचे आहेत. छान असे धुवून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे आणि खिसून घ्यायचे आहेत. झाले आहेत खिसून आपले बीट. खिसून घेतल्यानंतर आपल्याला पराठे तयार करण्यासाठी जे पीठ लागणार आहे ते घेत आहोत. तर आपल्याला 2.5 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. अर्धी वाटी बेसन. तर मी मिरची आणि लसूण पेस्ट तयार केली होती ती यामध्ये घालत आहे. 5-6 मिरच्या आणि लसूण 10-12 पाकळ्या आणि जिरे पण टाकायचं त्यामध्ये आणि पेस्ट. तर मी यामध्ये हळद टाकत आहे अर्धा टीस्पून. हे सर्व मिश्रण मिक्सरला करून घेतलेलं पेस्ट. आता इथे मी ओवा घेतलेला आहे, क्रश करून घेत आहे ओवा. ओवा क्रश करून घेतल्यानंतर खूप अशी छान टेस्ट येते, त्यामुळे हातावर असा क्रश करून घ्यायचा. यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे धुवून आणि कट करून. तर आता हे किसून घेतलेले बीट यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. असे व्यवस्थित असे हळूहळू वरतून टाकून घ्यायचे आणि मग मिक्स करायचे. असे आपण बीट खाल्ले जात नाही, म्हणजे आपल्या जेवणामध्ये आपण जरी घेतलं तरी खाल्लं जात नाही. पण जर आपण अशी रेसिपी केली, पराठे केले तर नक्कीच सर्वजण खातात. म्हणजे असं खायला दिलं तर नाकं मुरडतात, पण असे पराठे खाल्ले जातात. मिरची पावडर टाकून घेऊया. 1-2 टीस्पून मिरची पावडर घेतलेली आहे. तर जसं लागेल तसं आपण हळूहळू पाणी घेऊन हे पराठ्याचं पीठ तयार करून घेऊया. जसं लागेल तसं आपण पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर झालं आहे आपलं तयार पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. पराठ्यासाठी लागणारे पीठ आपलं तयार झालेलं आहे, आटा. तर आता छोटे छोटे गोळे करून, छोटे छोटे म्हणजे की मीडियम, जसं आपण की पोळी लाटतो तसं मीडियम अशा आपल्याला गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. मी सर्व गोळ्या तयार करून ठेवलेले, म्हणजे लाटण्यासाठी पण सोपं जातं.
प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. प्लॅस्टिक असं जाड असं प्लॅस्टिक घेतलेलं आहे. यावर लाटायचं, म्हणजे थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाही पोळपटला आणि लाटण्याला. सुंदर असा कलर येतो. मी तर गोळे करताना हातालाच कलर येत होता. एका भाजून तयार झालेला आहे. तर हे सर्व मी भाजून घेत आहे. एक 3-4 मी दाखवते भाजून घेतलेले. तव्यावर मोठा गॅस करायचा, नंतर मग जसा लागेल तसा मीडियम करायचा, पण जास्तीत जास्त असं बारीक गॅसवर नाही भाजायचं, थोडा मोठाच ठेवायचा गॅस, म्हणजे व्यवस्थित असे भाजले जातात, क्रिस्पी होतं. मुलांना असेच आवडतात जास्त असे क्रिस्पी, कुरकुरीत म्हणजे थोडक्यात. खूप छान लागतात बीटरूटचे पराठे. डब्यासाठी म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी तर खूपच छान रेसिपी आहे. खूप असा वेळ लागत नाही, म्हणजे एक 15 ते 20 मिनिटात होणारी रेसिपी आहे. आणि आठवड्यातून 1 ते 2 वेळा केले तरी चालतो, म्हणजे हरकत नाही की ते खूपच चांगलं असतं, म्हणजे आपल्या हेल्थला चांगलं असतं. हे हेल्दी रेसिपी आहे. बीटरूटचे पौष्टिक आणि स्वादिष्ट पराठा झाले आहेत आपले बीटरूटचे पराठे तयार. किती सुंदर दिसत आहेत बघा. सुंदर असा कलर पण आलेला आहे. बीटरूटचे पौष्टिक आणि स्वादिष्ट पराठे मैत्रिणींना आवडले असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा.